राम, अब तुम कब सुमिरोगे राम, अब तुम
तुम कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमिरोगे राम.
बालपण मो खेल गमाया, बालपण मो खेल गमाया, तारुणपण मौका, कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमिरोगे राम, राम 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 राम, कब सुमिरोगे राम.
हरि बोल. जय हो. अब तुम कब सुमिरोगे राम, अब तुम कब सुमिरोगे राम. कथेला सुरुवात झाली आणि या कथेमधूनच आपल्याला पहा, सुरुवातीलाच माऊलींनी सुंदर असं प्रमाण दिलं की कब सुमिरोगे राम, कब, केव्हा, आता तरी, आता तरी, आता तरी जागा हो, या मोहमायाच्या निद्रेतनं आता तरी सावर. तो भगवान परमात्मा वाट पाहतोय की कधी माझं नाव याच्या ओठावर येईल, कधी मला याची आठवण येईल. कारण की चौऱ्याऐंशी लाख योनीमधून फिरत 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 भगवान परमात्म्याने कृपा केली आणि सुंदर असा अनमोल देह दिला बरं का. देवालाही वाटतंय हो, देवालाही वाटतंय की यानं माझ्याकडे आलं पाहिजे, या जन्म मरणाच्या चक्रातून तो सोडवायला तयार आहे. पण आपली एक, आपल्या अंतःकरणातली एक इच्छा तिचं नाव घेण्याची, बस आपलं एक पाय, आपलं एक पाऊल त्याच्या वाट्यानं पडावं असं देवालाही वाटतं. ज्या घरामध्ये काबाड कष्ट करतात आई वडील, त्यांना असं वाटतं की माझ्या मुलानं माझ्या डोळ्याच्या समोर चांगला व्यवसाय करावा, प्रगती करावी, दोन पैसे त्याच्याकडे असावं, त्यानं चांगला बंगला बांधावा, ही संसारातल्या आईवडिलांची इच्छा आहे. मग देवाला इच्छा नाही का आपली? देवाला वाटत नसेल का आपल्याविषयी? कारण भगवान परमात्मा सांगतात ना, हे मरक्या नात्यापेक्षा तू तर खरा माझा अंश आहे. ममैवांश जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानि इंद्रियाणि कृतीस्थानी करिष्यती.
लोके जीवभूत सनातन इंद्रियाणि प्रकुस्थानि करिष्यति.
देवालाही वाटतं. म्हणून हे का सांगतोय मी ऐका. आज तुम्ही धर्ममंडपात येऊन बसले ना, उद्या तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सांगा आणि एक एक दोन दोन जण वाढून आणा इथे. तुम्हाला आजच सांगून ठेवतो मी, तुमच्यापर्यंत सातव्या दिवसापर्यंत काही मागणार नाही, काही मनामध्ये आणायचं, कारण की तुम्ही सर्वांनी साथ देऊन असे अनमोल हिरे माझ्या जोडीला आणून ठेवलेले बरं का.
वा.
ही लोक साधारण समजू नका बरं, ज्यांना यांच्याविषयी माहिती त्यांनाच माहिती आहे फक्त, हे शोधून सुद्धा सापडत नाही. चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कथाकारांच्या कथामध्ये असतात नेहमी. गेल्या दोन वर्षापासून आपण यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. आमचे जितेंद्र महाराज आळंदीहून आले. पहा, दोन वर्ष अगोदरचं आमंत्रण मध्ये खंडन झालं. त्यांना बोललो होतो, माऊली अशी अशी अडचण आली, या परिवारामध्ये सुतक झालंय. ते बोलले होते, माऊली घाबरू नका, जर त्या कथेची इच्छा असेल, पांडुरंगाची इच्छा असेल, गोपालकृष्णाची इच्छा असेल तर त्या गावात मी पुन्हा येईल.
हो, पुन्हा येईल.
पुन्हा येईल. आले बरं का. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. त्यांनी त्यांचा शब्द पाळला बरं का. आमचे नाना ज्येष्ठ श्रेष्ठ या परिसरात आपलं वैभव आहे. हो, खरं भूषण आहे. मी खूप लहान होतो या दिदीसारखा आपला, तेव्हा त्यांचंही व्हायलिन ऐकलं होतं मी, ताराचा स्वर. तेव्हा माझ्या अंतःकरणामध्ये एक इच्छा निर्माण झाली होती की कदाचित जर मी भविष्यात कीर्तनकार झालो, कथाकार झालो तर नाना माझ्याबरोबर असावे, असं मला तेव्हा वाटलं होतं. आजपासून कमीत कमी पंधरा वर्ष अगोदर. पांडुरंगाने माझी इच्छा आज पूर्ण केली आणि ते सुद्धा मला भेटले. त्यांनी दोन वर्ष अगोदर शब्द दिला होता, त्यांनीही तो पाळला, म्हणून त्यांचाही आभार व्यक्त करूया. एकदा टाळी वाजवा. आपल्या परिसरात खूप अत्यंत श्रद्धेचं मोलाचं स्थान आहे आणि आमचे संतोष दादा यांच्या जोडीला अगोदरचे जे महाराज दोन वर्षापूर्वी होते त्यांनीही सुरुवातीला हो सांगितलं होतं, पण त्यांचं गाव धरणामध्ये गेलं आणि त्यांना अडचण आली, त्यांचं घर नवीन बांधावं लागलं, त्यांना त्या कामामध्ये ते येऊ शकले नाही. पण त्याच वेळेला आमच्या संतोष दादा आले आणि त्यांनी ती जागा भरून काढली. त्यांचाही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपण आभार व्यक्त करूया. असे अनमोल गुणीजन मंडळी आपल्याला या कथेसाठी लाभलेली आहे. आपल्या या गावामध्ये ते आलेले आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्याकडे भगवान परमात्म्याने मला असं वाटतं की कृपा करून दोन दोन तीन तीन कला दिलेल्या आहेत. म्हणजे हे तीन लोक नऊ लोकांची बरोबरी करतील असे.
असं तर ते आपल्याला काही देण्याकरता आलेत. आपलं काम काय आहे? घ्यायचं, बरं का. ते देण्याकरता आलेत, पण ते केव्हा देतील? जेव्हा घेणारा त्यांना असं वाटेल की खरोखर श्रोता वर्ग ऐकणार आहे, तेव्हा ते सुद्धा उदार अंतःकरणाने आपल्याला त्यांच्याकडे असलेलं जे कला कौशल्य आहे, त्यांच्याकडे असलेले सुंदर भजनं आहेत, त्यांच्याकडे असलेला सुंदर ताल आहे, आवाज आहे, ते आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आपण सुद्धा तो सर्व आत्मसात करून घ्यावा, कारण देणारा उदार आहे तर घेणारा कंजूस नसावा, तो सुद्धा उदार असावा. नाहीतर राजा प्रसन्न झाला आणि चुन्याची पुडी मागू राहिला, असं नाही झालं. आणि या सर्व गोष्टीसाठी सुलभ अशी उत्कृष्ट साऊंड सिस्टीम आहे. बापू महाराज येताबरोबर सर्वांना आम्हाला कलाकार मंडळी सांगत होते आमचे.